आज आपण केलंय अतिशय सुंदर असं शूट. हे बघा, अतिशय सुंदर फुलाचं झाड. हे बघा एक झाड, याचं सिनेमॅटिक शूट बघा कसं केलंय, सुंदर दिसतंय एकदम सिनेमॅटिक शूट. ही आता अजूनची नांगरणी बाकी, पेरणी बाकी, जमिनीची पाऊस पडला की होईल. हे बघा इथे एक झाड आहे, त्याला काहीच नाही, पानं नाही काही नाही, पण सुंदर सिनेमॅटिक शॉट आलाय बघा. हा पुढे आंब्याचं झाड, अतिशय खूप काही रे याला, मस्त झाड आहे. हे छोटासा गोठा. हे इथं गव्हाचं शेत होत, गहू काढला गेलाय. अतिशय सुंदर झाड आहे, माहित नाही कसलं आहे. छोटस. आता तुम्हाला सूर्याचं दर्शन होईल, एकदम मस्त असा हा शूट आलाय. हे बघा. अतिशय सुंदर आहे. हे इथून पाणी येतं शेताला. हा घास आहे. हे घर आहे चांगलं छोटस. हा शेणाचा ढीग आहे बघा. हे छोटस दोन.